ते जसं आहे तसंच राहू द्यायचा, राहिला कोणी तोडण्याचा प्रश्न. आमच्यावर तुम्ही प्रश्न उपस्थित केलाय. जगातलं भारतातलं कोणतंही काम मराठ्याशिवाय होऊ शकत नाही आणि कोणी आलंच तिथं Maratha पर पहिले आडवा होणार आहे.
विरोध आहे.
छत्रपती बिलकुल विरोध आहे, शौर्याचं प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराज, मराठेच तिथं पहिले येतील.
काही स्वराज्य संकल्पक शहाजीराजेंची जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करतो. दौलताबाद खुलताबाद ते वेरूळ चार साडेचार किलोमीटरचं अंतर आहे. महाराष्ट्रात सध्या औरंगजेबाच्या कबरेवरून राजकारण गरम झालेलं आहे. औरंगजेबांची कबर तिथून काढावी यासाठी काही राजकीय पक्षही रस्त्यावर उतरले आहेत. एक Maratha आंदोलक म्हणून आणि शहाजीराजांच्या जयंतीचे संस्थापक म्हणून या घटनेकडे आपण कसं बघता?
छत्रपती शिवाजी महाराजांचा अफजल खानाचा वध प्रतापगडावर केलेला आहे आणि त्या व्यक्तीला महाराजांनी मारल्यानंतर त्यांचं स्मारक आपण मेल्यानंतर वैर मानत नाही आणि जिजाऊच्या माध्यमातून ते त्यांना तिथं दफन करण्याचं केलं आहे आणि त्यानंतर राजघराण्याने दिवाबत्तीची सोय आपली अफजल खानाच्या कबरीला केलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, उदात्तीकरण कोणत्याही व्यक्तीचं होऊ नये, उदात्तीकरण पण राहिला हा राजकीय पक्षाचा प्रश्न आहे. त्यात हे आमचं शौर्याचं प्रतीक आहे, हा पुरावा आहे भविष्य काळात. आता महाराजांनंतर ही कबर होती म्हणून आपण पाहू शकलो, येणाऱ्या पिढ्या ही पाहू शकले. आमचा मुद्दा हाच आहे की उदात्तीकरण न होता ते जसं आहे तसंच राहू द्यायचा, राहिला कोणी तोडण्याचा प्रश्न. आमच्यावर तुम्ही प्रश्न उपस्थित केला आहे. जगातलं भारतातलं कोणतंही काम मराठ्याशिवाय होऊ शकत नाही आणि कोणी आलंच तिथं Maratha पर पहिले आडवा होणार आहे. छत्रपतीचं हे शौर्याचं प्रतीक आहे, आम्ही हे तोडू देणार नाही. आमचा राग, आमची दुश्मनी ती लढेपर्यंत मरेपर्यंत, मरच्यानंतर आमची दुश्मनी संपली हा महाराजांचा संदेश आहे आणि तो संदेश कोणती राजकीय पक्ष त्यांच्यासाठी करत असेल तर त्यांनी करावं, पण आडवं यायला मराठेच येतील, बाकी कोणी येणार नाही.
सरळ सरळ आपला विरोध आहे.
बिलकुल विरोध आहे, शौर्याचं प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. ते कोणी राजकीय फायदा घेण्यासाठी पाडत असेल, करत असेल, मराठेच तिथं पहिले येतील.
काही राजकीय पार्टी याचा स्वतःच्या स्वार्थासाठी उपयोग करून घेतात असं वाटतंय का?
त्यांनी काय करायचं ते त्यांचा प्रश्न आहे. आम्ही आमचं सांगितलं की महाराजांचं शौर्याचं प्रतीक आहे ते, त्याचं उदात्तीकरण आम्ही ते कोणी करू नये आणि ते राहायला पाहिजे ते स्थान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.